ऑक्टोबर 2025 पासून होत असलेल्या अवकाळी व परतीच्या पावसाने ठाणे जिल्ह्यातील भातशेती, फळबाग आणि भाजीपाला इत्यादी पिकांचे 100% नुकसान झाले. साधारणपणे 120 ते 130 दिवसाचे भातपीक लागवड केली जाते. ही भातशेती ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तयार होऊन कापणीला आली होती, परंतु अवकाळी व परतीच्या पावसामुळे हातातोंडाशी आलेले भातपीक शेतकऱ्यांना कापता आले नाही, तर कापलेली पिकेही पावसाच्या तडाख्यात सापडली. वादळाने पडलेली पिके व शेतात साठलेल्या पाण्याने पिके सडत आहेत. कापणीचा हंगाम निघून गेल्याने भात पिके नष्ट होत आहेत. त्यामुळे भात शेतीची 100% तर पपई, आंबा, भाजीपाला इत्यादी पिकांचेही अतोनात नुकसान झाले. पपईची झाडे उन्मळून पडली तर फळे खाली पडून सडत असल्याने रब्बी हंगामही शेतकऱ्यांच्या हातून निसटून गेला आहे. पावसाचे विनाशकारी रूप पाहता ठाणे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना 100% भात पीक नुकसान भरपाई द्यावी, असे निवेदन जिल्हाधिकारी ठाणे, कोकण कृषी विभाग सहसंचालक, जिल्हा कृषी अधीक्षक आणि विकास कृषी अधिकारी यांना दिले असून त्याची प्रत माहितीसाठी विभागीय कृषी सहसंचालक कोकण विभाग, तहसीलदार कल्याण, शहापूर, मुरबाड, अंबरनाथ, भिवंडी, कृषी विकास अधिकारी यांना गुरुनाथ सांबरे, संतोष दिनकर, दिलीप देशमुख, चंद्रकांत देशमुख, विजय पाटील या शेतकऱ्यांनी दिले. आपल्या निवेदनात त्यांनी म्हटलंय की भातशेती लागवडीला शासनाच्या मापदंडाप्रमाणे हेक्टरी रुपये 56,000 खर्च येतो, परंतु शासनाने नुकताच अध्यादेश काढून भातशेतीसाठी रुपये 8500 एवढी नुकसान भरपाई जाहीर केली. ती म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्यासारखी आहे. हेक्टरी खर्च रुपये 56,000 आणि नुकसान भरपाई 8500 हे म्हणजे शेतकऱ्याची थट्टा केल्यासारखे आहे. सरकारने किमान उत्पादन खर्चावर आधारित तरी नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्याची थट्टा थांबवावी. ठाणे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून भात पिकासाठी दर हेक्टरी किमान रुपये 60,000 एवढी नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर सरसकट सर्व शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देऊन त्यांना दिलासा देण्यासाठी नवीन योजना जाहीर करावी. शेतकरी वर्ग आज अत्यंत संकटात आहे. त्याला रोजगार नाही, उत्पन्न नाही आणि जबाबदाऱ्या मात्र प्रचंड आहेत. त्यामुळे शासनाकडून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी विनंतीही केली आहे.
यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये मेपासून पाऊस सुरू झाला आहे. तो आजपर्यंत, म्हणजे आजची तारीख आहे 26 ऑक्टोबर 2025, तो काही थांबायचं नाव घेत नाही. शेतकऱ्यांची पिकं अतिशय चांगली आली होती आणि बहुतेक शेतकऱ्यांची जी भात पिकं होती, ही भात पिकं सरासरी 120 ते 130 दिवसांची भात पिकं असतात आणि हा पाऊस सुरू होऊन जवळजवळ 150 ते 160 दिवस झालेले आहेत आणि भात कापणीची जी पिकं आहेत, ही पिकं 120 दिवसाची पिकं किंवा 130 दिवसाची पिकं कापणीला येऊन बरेच वेळ झालेले आहे. म्हणजे जवळजवळ 20 ते 30 दिवसापूर्वी भात पिकं ही कापणीला आली होती आणि सतत हा पाऊस पडतोय, पाऊस थांबायचं नाव काही घेत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना भात पिकं आपली कापता आलेली नाही आहेत आणि हा जो दिनांक 28, 29 सप्टेंबरला पाऊस झाला, त्यानंतर आता सतत पुन्हा काल 24-25 ऑक्टोबरला पण पाऊस झाला आणि या पावसामुळे आजपर्यंत ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भात पिकं आपली कापता आलेली नाही आहेत आणि त्यामुळं हातातोंडाशी आलेली भाताची पिकं हे नाहीशी झालेली, जवळ सडून चाललेली आहेत. आणि म्हणून शासनाला, सरकारला अशी माझी विनंती आहे की आपण या ठाणे जिल्ह्यामध्ये 100% ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट 100% नुकसान भरपाई द्यावी अशी माझी विनंती आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.